नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कैलासवासी अर्चना मुक्तीराम देशमुख यांच्या स्मरणार्थ गिरजाबाई समशानभूमी लोहगाव येथे बोरवेल पाडण्यात आले. कैलासवासी अर्चना मुक्तीराम देशमुख यांच्या स्मरणार्थ स्मशानभूमी लोहगाव येथे बोरवेल पाडण्यात आले असून गजानन देशमुख यांची आई दिनांक 10/७/२०२४ रोजी दुःखद निधन झाले असता त्यांच्या स्मरणार्थ लोहगाव येथे स्मशानभूमीत नागरिकांना अंत्यविधी केल्यानंतर पाण्याची व्यवस्था नव्हती ही बाब लक्षात घेता गजानन देशमुख यांनी इतर कार्यक्रमात खर्च न करता त्यांनी बोरवेल पाडून हातपंप बसवण्याचा निर्णय केला असून दिनांक 10 ऑगस्ट रोजी बोर पाडण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सखारामजी देशमुख लोहगावकर व कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक तानाजी मामा भोसले यांच्या हस्ते बोरवेलचे उद्घाटन करण्यात आले. त्यांचा हा समाजकार्याबद्दल सर्व नागरिकांच्या वतीने त्यांचे कौतुक होत आहे. यावेळी सखारामजी देशमुख लोहगावकर, DN Deshmukh, Tanaji Bhosale, Vasant Deshmukh, Appa Hazare, Gangadharrao Deshmukh, Anantrao Deshmukh, Siddique Patel, Dinubhai बाबाभाई जमीनदार व इतर मित्रपरिवार गावकरी उपस्थित होते. सखारामजी देशमुख लोहगावकर यांनी दिलेला शब्द पाळत गजानन देशमुख यांनी स्मशानभूमी येथे बोर पाडल्याबद्दल सर्व नागरिकांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले आहे.
त्या मुलाला तो तू देवाला काय लावतो. आता ही परंपरा अशी चालू राहिली पाहिजे. तेरवी जेवायला कोणी येईना ते पैसे ठाकरबुवाच्या मंदिराला लावा. तुम्हाला जिथं श्रद्धा असेल त्या देवस्थानाला ते पैसे लावायचे आणि त्याचा जीर्ण उद्धार करायचा. ह्या पद्धतीनं मुक्तीराम देशमुख, गजय देशमुख, दिलीपराव देशमुख, सुधाकरराव देशमुख यांनी असा निर्णय घेतला की आपण त्या गिरजामाईच्या बाजूला हापशीचं प्रयोजन करू. हापशी झाल्या खरंच आहे, जेणेकरून तुम्ही पाहता मौतेला आपण येतो, मौतेला आल्याच्या नंतर त्या माणसाला फाट्यावर न्यावं लागायला, ते वेळेस दोन वेळेस न्यावं लागायला, एक वेळेस जायचं आंघोळ केल्याच्या नंतर पुन्हा न्यायचं. ती आता पद्धत बंद झाली, इथल्या इथं पाणी झालं आणि आनंदाची बाब आहे. आज एक सोन्याचा दिवस निघाला की आपण सुरुवात केली. गजाननराव देशमुख, गजानन देशमुख, मुक्तीराम देशमुख त्यांच्या कुटुंबाचं अभिनंदन करून मी माझे दोन शब्द देतो. ते आज उद्घाटन सुरुवात झाली असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज लोहगाव ह्या परभणी जिल्ह्यामध्ये ठाकरबुवानं जन्म घेतला आणि या ठाकरबुवाची परंपरा पंढरपूर ते ज्ञानेश्वर महाराजच्या पालखीपर्यंत परंपरा आज देखील चालू आहे असून त्या ठाकरबुवाच्या परंपरेने असा एक निर्णय घेतला निर्णय असा घेतला की आज आपल्या लोहगावमध्ये सर्व समाजाचे लोक राहतात, इतर बी समाजाचे लोक राहतात. मी पहिल्या प्रथम मुसलमान समाजाचं अभिनंदन करतो की त्यांनी अशी एक पद्धती आपल्या गावामध्ये पद्धतीला सुरुवात केली की जर कोणी माणूस मयत झाला, मयत झाल्याच्या नंतर त्याचा आपल्यामध्ये तेरवी म्हणतो आणि मुस्लिम समाजामध्ये दोम म्हणतात. तर त्याने या 4-5 वर्षापासून अशी एक पद्धत निर्माण केली की वा दोम करायचा, तेरवी करायची, ते पैसे देवाला लावायचे. आणि परिस्थिती अशी निर्माण झाली की 10-20 वर्षाच्या अगोदर तेरवी, 10वा, 11वा, 12वा, 13वा लोक जेवत होते. आज अशी परिस्थिती झाली की तेरवी, 10वा, 11वा केला तर जेवायला कोणी येईना, स्वयंपाक उरायला आहे. त्या मुस्लिम समाजाला.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.